नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे की आता आचारसंहिता लागलेली आहे. बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही, आज सांगत आहे. बरेच दिवस झाले आचारसंहिता लागलेली आहे, निवडणूकच्या तारखा सुद्धा या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. तर या ठिकाणी आता ज्या बाकी आहेत परीक्षा, काही परीक्षा बाकी आहेत, काही परीक्षा होतील का नाही, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना चिंता लागलेली आहे की नेमकं अभ्यास कसं करूया, थांबवू का, करू का. बरेच जण जॉब सोडून या ठिकाणी अभ्यास करत आहेत, काही जण सरकारी जॉब सोडून सुद्धा सुट्टी घेतलेली आहे, काही जणांनी प्रायव्हेट जॉबपासून सुट्टी घेतलेली आहे, काही जणांनी त्यांचे महत्त्वाचे कामं करण्यापासून सुट्टी घेतलेली आहे. उदाहरणार्थ लग्न बिग्न काही असतील, लोकांना वाटते परीक्षा दिली की सिलेक्ट झाली की आपण लग्न बिग्न करूया, तर असे बरेचसे लोक आहेत की ज्या ठिकाणी वाट बघून आहेत की परीक्षा कधी होते. तर अशा विद्यार्थ्यांसाठी हे हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तसंच सर्वात महत्त्वाचा विषय आहे की नवीन जाहिराती येतील का. तर मित्रांनो लक्षात ठेवा, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की निवडणुकाच्या आचारसंहितेमध्ये कोणत्याही नवीन जाहिराती येत नसतात. मात्र मात्र त्याला अपवाद एका गोष्टीचा आहे की डिपार्टमेंटलची परीक्षा असते. कोणती डिपार्टमेंटल अंगणवाडी असेल, डिपार्टमेंटल पी एस आय असेल, डिपार्टमेंटच्या परीक्षेसाठी कुठलीही रोकटोक यासाठी नसते. दुसरी गोष्ट, आता ज्या परीक्षा बाकी आहेत त्यांच्यासाठी, उदाहरणार्थ फॉरेन्सिक परीक्षा बाकी आहे, आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविका आहे, अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा बाकी आहेत, ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्या अंतर्गतची अजून जाहिरात आलेली नाही. मात्र अंतर्गतची जाहिरात येऊ शकते, अंतर्गतच्या जाहिरातसाठी कोणताही या ठिकाणी प्रॉब्लेम नाही. मात्र अंतर्गतच्या जाहिरातचा एक प्रश्न असा निघालेला आहे की केस कोर्टामध्ये आहे, मात्र केस अजून कोर्टाच्या टेबलवर आलेली नाही आहे. जे म्हणतात ना सुनावणीसाठी, नुसतं कोर्टात केस टाकणं म्हणजे काही सुनावणी नाही झाली, तर सुनावणीसाठी आले नाहीत, वेगवेगळ्या तारखा अजून झाल्या नाहीत, त्यांच्यावर स्पेशल मी वेगळे व्हिडिओ बनेल, तो वेगळा विषय आहे. तर आता प्रश्न आहे आरोग्य सेवक सेविका यांच्या प्रश्नाचा. तर मित्रांनो, यांच्याही परीक्षाच्या आपल्याला वाटत होतं की बिना पेसाच्या होतील, असं मी तुम्हाला मी व्हिडिओ टाकला होता की पंचवीस तारखेच्या आसपास कदाचित होऊ शकतात, पंचवीस ते तीन एप्रिल. परंतु मित्रांनो असे कुठलेही चिन्ह या ठिकाणी दिसत नाहीत की पंचवीस ते तीन एप्रिलच्या दरम्यान परीक्षा होतील. मागे एकदा व्हिडिओ टाकला होता मी, होणार नव्हतं, तुम्ही म्हणाले झाले, तसंच या ठिकाणी सुद्धा आता परीक्षा ह्या होणार नाहीत, कारण की असं कुठलंही वाटत नाही की या ठिकाणी परीक्षा होतील. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही तुमचे जे काही कामं असतील ते करू शकता. तुमच्या ज्या परीक्षा आहेत आता या ठिकाणी इकून तिकून होणार तर नाही. दुसरी गोष्ट, जे पेसावाले आहेत त्यांची केस पेंडिंग आहे आणि सरकार कुठं सरकारच नाही तर या ठिकाणी तुमची केस लढणार कोण, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे मित्रांनो तुर्तास निवडणुका होईपर्यंत कोणत्याही परीक्षा सध्या होतील असं मला वाटत नाही. मात्र ज्या परीक्षांचे अजून फॉर्म भरलेले आहेत अगोदर त्या परीक्षा होऊ शकतात. जसं की आता आपली एम I D C होत आहे, कारागृह झालेली आहे, आलं लक्षात? तर त्या परीक्षा मात्र या ठिकाणी होतील, त्यांना कोणताही प्रॉब्लेम नाही. मात्र आरोग्य विभागाच्या, जिल्हा परिषदच्या बाकी असलेल्या होणार नाहीत. इतर ज्या काही असतील की ज्यांचं काही टेक्निकल इश्यूमुळे थांबले असतील त्या परीक्षा मात्र होऊ शकतात. फक्त नवीन जाहिराती मात्र ह्या जुलैच्या नंतर येणार. आपल्याला माहिती आहे औरंगाबाद महानगरपालिका, सॉरी अमरावती महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका या दोन महानगरपालिकेमध्ये भरी मोठी भरती होणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या भरतीसाठी सुद्धा काय तयार राहायचं आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी नुसतं बोलत नाही, तर तुमच्यासाठी फ्रीमध्ये लेक्चर सिरीज सुद्धा आपण सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये नऊ वाजता पोलीस भरती चॅनलला लेक्चर आहे, मराठी व्याकरणचं दुसरा लेक्चर आहे सकाळी दहा वाजता, रिझनिंगचं बुद्धिमत्ता ज्यांचं कमी असेल, कच्चं असेल, फिजिक्सचं लेक्चर असते या ठिकाणी, चंचल मॅडमचं केमिस्ट्रीचं बारा वाजता लेक्चर असते, एक पी एमला इंग्लिश व्याकरण, दोन पी एमला नेटसेटचं लेक्चर असतं, तीन पी एमला फिजिक्सचं असतं या ठिकाणी, पाच पी एमला पोलीस भरती गणित बुद्धिमत्ताचं आणि आठ पी एमला बालमानसशास्त्र, तसंच नऊ पी एमला या ठिकाणी सामाजिक शास्त्राचे लेक्चर्स माझे या ठिकाणी म्हणजे जवळपास दिवसभरात सात लेक्चर या ठिकाणी आपले काय असतात, फ्री लेक्चर्स या ठिकाणी आपले होत असतात. तर ते लेक्चर जॉईन करण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पोलीस भरतीसाठी वाल्यांसाठी पोलीस भरती या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, शिक्षक भरतीसाठी शिक्षक भरती चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या बॅचेससुद्धा सुरू झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये फॉरेन्सिक बॅच, सेट भरती बॅच, शिक्षक पात्रता, अंगणवाडी सुपरवायझर बॅच. लक्षात ठेवा, जो या काळामध्ये अभ्यास करायला थांबेल तो पूर्ण थांबून जाईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अभ्यास कोणी थांबवू नका. बापू हो, दहा तास अभ्यास करायचा तर आठ तास करा, पण अभ्यास थांबू नका. कारण की तुमच्या मागून जे ससा कासवाची गोष्ट तुम्हाला माहीत आहे, कासव या ठिकाणी खूप स्लो चालतो परंतु तो शेवटपर्यंत पोहोचतो. ससा काय करतो, अभ्यास करतो, थांबतो, परीक्षा तर नाही आहेत, मस्त शांत राहतो, भस्कन डायरेक्ट परीक्षेच्या तारखा जाहीर होतील दोन तीन तारखेला, की म्हणजे निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब होतील नाही, तो आठ दहा दिवस लागतील आणि डायरेक्ट म्हणजे पंधरा दिवसात जर परीक्षा झाल्या तर मग प्रॉब्लेम निर्माण होईल. त्यासाठी अभ्यास थांबवू नका, दोन तास करायचा तो कमी करा. आणि विशेष म्हणजे ज्यांचा अभ्यास कमी आहे अशांनी पेटून उठायचा आहे, अशांनी पेटून उठायचा अभ्यास करण्यासाठी नोट्स, ईबुक, टेस्ट सिरीज सगळ्या डबल अकॅडमीने तुम्हाला तयार केलेल्या आहेत, सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. तुम्ही घरपोच त्या ठिकाणी मागू शकता. विशेषतः आरोग्य सेवकसाठी सुद्धा आपण स्पेशल नोट्स आता रेडी केलेले आहेत, सेविकेसाठी सुद्धा रेडी केलेले आहेत, ग्रामसेवकची सुद्धा परीक्षा तर बाकीच आहे आणि विशेषतः फॉरेन्सिक बॅचचे सुद्धा आपण लेक्चर सुरू या ठिकाणी केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी कुठलेही टेन्शन न घेता अभ्यास चालू ठेवा. ज्या परीक्षा तुम्हाला वाटत असेल रद्द होतील जिल्हा परिषदच्या, त्या अजिबात रद्द होणार नाहीत, त्या परीक्षा शंभर टक्के होणार आहे. केस कोर्टात आहे, पुढची तारीख पे तारीख भेटत आहे, त्यामुळे समजून चला की तुमची परीक्षा जूनच्या नंतर या ठिकाणी होणं पॉसिबल आहे. दोन महिन्याचा कालावधी आहे, साठ दिवस या ठिकाणी आपलं व्यवस्थित अभ्यासाचं प्रॉपर नियोजन करा. मी तुम्हाला व्हिडिओ बनवतो, त्यामध्ये तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमचं प्रॉपर त्या ठिकाणी तयारी होऊन जाईल. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की कळली असेल. धन्यवाद.